नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
हां, श्रद्धा दीपक रहाटे.
तुमचं नाव सांगा.
आणि त्याची गाणी त्याने काय म्हणतात, आम्हाला पण काहीतरी प्रोत्साहन मिळतं त्याच्याकडनं की काहीतरी पुढे जाऊन करणं गरजेचं आहे. जीवनात काहीतरी करायला हवं आहे. आपले जसं वय वाढत जातं त्याप्रमाणे लोक आजारी होतात, त्याच्यातून हे काहीतरी घेण्यासारखं आहे याच्यातून. आणि रोज न्यूज त्याच्या असतातच, काहीतरी गाणी आम्हाला पण छान वाटतं त्याच्यामध्ये. आणि त्यासाठीच आम्ही आलो. एका शब्दावरती आम्ही मुंबईवरून आलो त्याच्यासाठी.
धगधगीच्या जीवनामध्ये गाण्याचा खूप मोठा माणसाला हे वाटतो, काय सांगाल?
आहे, इम्पॉर्टन्स आहे खूप खूप खूप. त्याच्यामुळे जे समाधान जे मिळतंय माणसाला, जो आजारपणातून माणूस बाहेर येतो त्याच्यातून. आम्ही आता इतका थकवा होता, सकाळपासून अं, प्रवासात होतो, पण आल्यानंतर आम्ही फ्रेश झालो. <laughs> छान वाटलं.
आहे तो रोज आम्हाला गाणे जे पाठवतोस ना ग्रुपवर, आम्ही रोज त्यांचे गाणे ऐकतो आणि आवर्जून सांगत असते, शिवाजी तू आज गाणे पाठव तरच आम्ही झोपू. <laughs> आणि त्यांचं गाणं ऐकलं ना एवढं छान वाटतं ना, सगळं दुःख म्हणजे म्हणतात ना, आता पण आम्ही प्रवास हिला विचारा कसं आलो आम्ही, पण इथं आलो ना सगळं टेन्शन दूर झालं आणि एवढं छान वाटलं ना, खूप मस्त. असंच पुढे पुढे जात जा आणि सर्वांना तुझ्या गाणे मस्त बोलले पाहिजे आणि त्याच्यातून काहीतरी शिकायला घेतले पाहिजे नवी पिढींनी.
कुठून आले मॅडम आपण?
हा, आम्ही मुंबईवरून आलो.
कुठून आले आपण? खास गाणे ऐकण्यासाठी आले?
खास खास एकच शब्द बोलला, तुम्हाला यायचंय. आम्ही रात्री पाऊस खूप होता तिकडे, कॅन्सल केलं होतं, पण एकच फक्त मेसेज टाकला, नाही काही कर आम्हाला माहित नाही, तुम्हाला यायचं. आणि आम्ही सकाळी लगेच निघालो.
आज संत एकनाथ रंगमंदिरमध्ये गाण्याची खूप चांगली मैफिल झाली, सर काय सांगाल या संदर्भात?
आम्ही प्रत्येक दोन ते तीन महिन्याला कार्यक्रम घेत असतो. संत एकनाथ रंगमंदिर हे मराठवाड्यातील सगळ्यात मोठं स्टेडियम आहे, रंगमंदिर आहे. या ठिकाणी चांगले चांगले प्रोग्राम होतात, एल ई डीमध्ये चांगले प्रोग्राम होतात आणि इथे पॉलिटिकल लोकांचे पण सगळे कार्यक्रम याच ठिकाणी होतात. तर मला गाण्यांचा छंद आहे पूर्वीपासून. मी यशवंतरावमध्ये, तापडियामध्ये आणि संत एकनाथमध्ये नेहमी गाणे म्हणत असतो आणि मला हा संदेश द्यायचा आहे की प्रत्येकाने हा एक छंद जोपासला पाहिजे, प्रत्येकाला गाणे आले पाहिजे. यापासून तुमचे जे दुःख आहे, जे टेन्शन आहे फार दूर होतं, रिलॅक्स राहतं आणि प्रत्येकाने याचं ग्रहण केलं पाहिजे आणि प्रत्येकाने हे गाणे गायले पाहिजे. फक्त बाथरूम सिंगर नाही पाहिजे, कुठेतरी स्टुडिओमध्ये जाऊन हे गाणे म्हटले पाहिजे. माझ्यासाठी खास माझे मैत्रिणी मुंबईहून आलेल्या आहेत, स्पेशल गाणे ऐकण्यासाठी आलेले आहेत.
अच्छा. किती वर्षापासून गाता सर आपण?
सर मला पाच वर्ष झाले आहेत याच्यामध्ये ना मला आणा याच्यामध्ये तर कॉलेजपासून सवय, पण मी स्पेशल स्टेडियमवर मी आणि नाट्यगृहामध्ये पाच वर्षापासून गाणे गातो.
गाणे गायन या क्षेत्रामध्ये काही जे अ, युवक युवती आहेत ते करिअर करू पाहतात, त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश देणार?
त्यांना एकच सांगेल की त्यांनी सगळ्यात पहिले क्लासिकल क्लास करावा, त्यानंतर कराओके करावा. कराओके ही फास्ट लाईन आहे, कराओकेमध्ये तुम्हाला स्क्यूज नाही आहे. क्लासिकल केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक गाणं सारेगमपदेपासून म्हणता येतं, म्हणून प्रत्येकाने क्लासिकल करायचं आणि कराओके पण करायचं आणि लाईव्हमध्ये गेलं पाहिजे, लाईव्ह गाणं म्हणलं पाहिजे आणि आपला आनंद घेतला पाहिजे प्रत्येकाने.
आज या गायनाच्या कार्यक्रमामध्ये किती मोठ्या रसिकांनी स- सहभाग नोंदवला आणि आज काय वैशिष्ट्य होतं काय?
आपलं संत एकनाथ नाट्यगृह खूप मोठं आहे. काही आज शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम आहेत आणि पावसाचा खूप काही अंदाज असल्यामुळे बऱ्याच लोकांनी येण्याचा टाळलेला आहे, तरी पण बरेच लोक रसिक येऊन गेले. हे आहे एक हजार लोक बसण्याचं संत एकनाथ नाट्यगृह आहे, तरी पाचशे ते सहाशे लोक येऊन बस बघून कार्यक्रमाचा आनंद घेतलेला आहे.
आपलं नाव सर?
शिवाजी काकडे पाटील. येणाऱ्या युवा पिढीला हा एकच संदेश देईल, तुम्ही शाळा कॉलेज आणि आपलं बिझनेस सांभाळून नोकरी सांभाळून हा छंद जोपासला पाहिजे. आणि याच्यात तुम्हाला किती जरी दुःख झालं आणि टेन्शन जरी असलं तर तुम्ही गाणी ऐकली किंवा गाणी म्हटली तर त्याच्यापासून दूर होतं.
हात पे देतो बोला रे.
आपण थोडे असे पाठीमाग म्हणजे आपण बी बसाल फ्रेममध्ये. काय सांगाल मॅडम, आज जो कार्यक्रम आयोजित केला होता कसं वाटलं या म, रसिक?
बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा, अप्रतिम लग रहा है, बहुत ही अच्छा लग रहा है। ये प्रोग्राम भी बहुत अच्छा लगा और यहाँ पे जो सब हैं उन्होंने बहुत अच्छा कॉपरेट किया है, मज़ा आया।
गायक के अंदर अ, जो गाना गाते हैं उनके लिए आप क्या प्रेरणा, क्या कहोगे आप?
सभी बहुत मेहनती हैं, बहुत अच्छा गाते हैं और बहुत अच्छे लोग हैं, कोई प्रॉब्लम नहीं।
हुआ।
यहाँ पे आज कौन से कौन से अ, प्रकार के गाने गाए गए और कैसा प्रतिसाद रहा है लोगों का?
गाने सभी ने अच्छे अच्छे गाए हैं, जैसे अ, नई फिल्मों के भी हैं अधिकतर और पुरानी जो है उनके भी हैं, लेकिन टाइम की वजह से सबके गाने थोड़े कम हुए हैं, लेकिन बहुत अच्छा हो रहा है और काफ़ी मेहनत की है सबने।
छत्रपति संभाजीनगर वासियों को आप क्या संदेश देना चाहते हो आज के माध्यम से, क्या कहोगे?
मेरा संदेश ये है कि थोड़ा टाइम का वो रखें और आना चाहिए ऐसे प्रोग्राम देखने के लिए। जब सब लोग इतनी मेहनत करके ये शो रखते हैं तो थोड़ा टाइम निकाल के ज़रूर आना चाहिए और जो भी गायक हैं उनकी अ, अ, हिम्मत बढ़ानी चाहिए सबको।
गायकी के अंदर जो नए युवा लोग करियर करना चाहते हैं उनके लिए आप क्या कहोगे?
बहुत अच्छी बात है, करनी चाहिए और आवाज़ जिसकी अच्छी है उसे तो संगीत गा संगीत में आना ही चाहिए।
बहुत से लोग, किसी लोगों को प्लेटफॉर्म नहीं मिलता है, उन लोगों के लिए खासकर क्या क्या महत्व कैसे दे देना चाहिए?
जिन्हें प्लेटफॉर्म नहीं मिलता उन्हें प्लेटफॉर्म देना ही चाहिए। अ, ये ना देखना चाहिए कि कोई बड़ा है या छोटा है, जो अच्छा गा रहा है, चाहे बच्चा हो, बूढ़ा हो या जवान हो, उनको एक गाने के लिए तो जरूर स्टेज पे लाना चाहिए, उनके लिए अच्छा रहेगा।
आपका नाम है?
शशि तिवारी।
आप आइए मॅडम इधर से.
वंदना मॅडम.
ये छोड़.
बोला, तुम्ही बोला. काय सांगाल मॅडम, आज जो कार्यक्रम घेण्यात आला?
सर्वप्रथम संभाजीनगरवासियांना माझा नमस्कार. अ, कार्यक्रमाचं आयोजन वगैरे सगळं खूप छान होतं.
यानंतर दिलीपजी आणि आले पाहिजे.
हॉल खूप छान आहे, सगळं छान आहे. फक्त पावसामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे कार्यक्रम सुरू व्हायला थोडा उशीर झाला.
दिलीपजी आणि आले पाहिजे आणि त्यानंतर तयार व्हायचंय चंद्रकांतजी आणि शशी.
नाहीतर अ, कार्यक्रम अतिशय सुंदर अजूनही चालू आहे आणि सगळेजण त्याचा आनंद पण घेत आहेत. आणि अ, प्रदीपजींनी सुद्धा खूप मेहनत घेतलेली सगळ्या कलाकारांवरती.
त्यांचं गाणं आहे तेरे चेहरे से नजर नहीं हटी.
सगळे कलाकार खूप आनंदाने सगळेजण गात होते आणि त्याच्यामध्ये सगळ्यांबरोबर गायला आम्हाला दोघींना पण अतिशय आनंद वाटला, खूप छान वाटलं. उलट पुन्हा संभाजीनगरला यायला नक्की आवडेल.
आणि thank you for
हा, आणि सगळ्यात
म म
Shivaji <laughs> आणि आमचे काका.
महत्वाचे सगळ्यात महत्वाचे thank you for Shivaji sir, कारण त्यांनी आम्हाला अ, प्रोत्साहन दिलं इथं येण्यासाठी आणि त्यांनीच आम्हाला इथे औरंगाबादमध्ये, सॉरी, संभाजीनगरमध्ये आणलेलं आहे.
महिलांना काय संदेश देणार? आज आपण गायनाच्या माध्यमातून खूप महिला पुढे येत आहेत, यांना काय सांग?
खूप छान आहे. कारण काय झालं की खूप महिला अशा आहेत ना की त्यांना खूप गाण्याची आवड असते, पण अ, गायची संधी मिळत नाही. तर काही काही ठिकाणी असे छोटे छोटे करावचे कराओकेचे क्लासेस चालू आहेत, तसे औरंगाबादमध्ये पण, म्हणजे जसं की आता सोलंकी सरांनी सुरू केलेले आहे. तर अ, अशा प्रकारच्या क्लासेसमध्ये ल- महिलांनी जायला पाहिजे थोडा वेळ काढून, एक तास तरी. त्यांची कला खरंच त्याच्यामधून उभरेल आणि त्यांना अशा अशा प्रकारे या प्रदीप सरांनी जसं स्टेज दिलेला आहे तसं त्यांना स्टेज पण मिळेल आणि त्यांची कला भरेल त्याच्यामधून. अगदी नक्कीच.
घर घरोघरी मातीच्या चुली म्हणतो आपण की घरोघरी काही ना काही वा- वाद असतातच.
तर त्याच्यामधून गायनाचा काय अ, असा आहे आहे त्याच्यामध्ये वाद मिटवण्यात?
नाही, असतंच ना, प्रश्नच नाही. कारण प्रत्येकाला एवढं, प्रत्येक स्त्रीला घरातून तेवढं स्वातंत्र्य मिळेल असं काही जरुरी नाहीये.
हं.
पण तरी सुद्धा तिने थोडंसं घरामध्ये सांगून तिच्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून स्वतःच्या पतीला म्हणा किंवा अजून सगळ्यांना विश्वासात घेऊन जर थोडासा प्रयत्न केला, एक अर्धा तास एक तास जरी ती गेली ना, तरी तरी सुद्धा तिची कला त्याच्यामधून बाहेर येईल छानपैकी.
हं.
आणि तिचा एवढं हे झालेलं बघून घरामधले सगळे आनंदित नक्कीच होतील. आणि अशाने खरंच प्रयत्न तरी कमीत कमी करायला पाहिजे.
आणि त्याच्यामुळे कसं होतं माहिती आहे का, तिला स्टॅमिना वाढते, ती प्रेमाने बोलते.
हो, अगदी अगदी.
म्हणजे हे झालं ना आपलं, जर गाणं चांगलं केलं त्यांनी.
मॅडम, आपलं नाव?
मिसेस वंदना जंगम.
तुम्ही सर काय म्हणतात सरांचं ऐकून.
सरांनी हा कार्यक्रम आयोजित केला. याच्यामध्ये लहानपासून मोठ्यापर्यंत वयाचं पण भान ठेवलं त्यांनी. मा- आज बहात्तर वर्षापासून तर पासष्ट वर्षापर्यंत लोकांनी याच्यात भाग घेतलेला आहे. आमचे हेडमास्तर सर आहेत, हे ऑफिसर आहेत, म्हणजे हे शिवाजी आहे तर अं, आपल्या ड्रायव्हिंग क्लास चालवतात. म्हणजे सर्व स्तराचे. आणि सगळ्यात म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी मोलकरीण काम करते बाई, ती सुद्धा आज काम काम करायला लागली, ती सुद्धा आज गाणं गायला लागली. तिला पाहून मला अतिशय आनंद होतो. मी एक वयाने मोठा आहे, प्रदीप सरांच्या बरोबर मी होतो आणि त्यांनी जे लोकांना शिकवलं आणि त्यांनी कुठलेही पैशाकडे किंवा कशाकडे नाही पाहिले, त्यांनी स्वतःहून खिशातून पैसे टाकून औरंगाबाद आहे म्हणजे संभाजीनगरमध्ये शो चांगला व्हावा आणि त्याच्याकडनं प्रेरणा सगळ्यांना मिळावं हे त्यांचा उद्देश आहे. आणि तो उद्देश ते सफल करण्यासाठी अतिशय मेहनत घेतला घेतात. त्यांना जाधव सर, हे हेडमास्टर सर आणि आमच्यासारखे कला हे मोठे कलाकार त्यांना साथ देतात आणि ते मला त्याबद्दल त्यांचा अभिमान वाटतो. म्हणून मी.
सर एक मिनिट.
आणि तुम्ही वेळात वेळ काढून येऊन आमच्या कार्यक्रमामध्ये आणि आमची मुलाखत घेत आहे, हे आम्हाला फार मोठं गर्वाची गोष्ट आहे.
सर या ना मॅडम, तुम्ही या अलीकडे.
आज प्रदीप इंगोले साहेबांनी जे इथे त्यांचं कराओके चालू केलेलं आहे, त्यामध्ये आमच्यासारख्यांना ज्यांना गाण्याचं गंध नव्हता त्या लोकांना त्यांनी स्टेज दाखवलं, हे सगळ्यात मोठं आहे. आणि प्रत्येकाने गायनामध्ये आलं पाहिजे. त्याच्यामुळं आपली सध्याची परिस्थिती जी आहे, लोक मोबाईलमध्ये जे खेळतात त्याच्यापेक्षा गाणं गायलेले चांगलं असतंय आणि प्रकृतीला ते चांगलं असते. ज्या व्यक्तींनी गाणे गातात त्यांच्या मनात द्वेष राहत नाही, हे माझं संकल्पना आहे. म्हणून मी सर्वांना आवाहन करतो और छत्रपती संभाजी वासियांना या लहान थोर जे पण आता यांच्यासारख्या वेळच्या लोकांसोबत जर गाणे आपण ऐकलं तर आपण बेधुंद होतोय आणि त्याच्यातून आपल्याला मंत्रमुग्ध होऊन आपले जे टेन्शन असतात ऑफिसच्या कामामधून जे होतोय ते आपण टेन्शन जे करतोय ते वेळात वेळ काढून आपण करून आपला स्वतःचा जे म्हणतोय आपण आपल्या इंद्रियावर नियंत्रण ठेवून आपण आनंदित जगू शकतो हे मला वाटतं.
छंद पण.
Thank you.
आपलं नाव सर?
Bhanudas Jadhav, मी छत्रपती संभाजी.
तसंच थांबा दोन मिनिटं, तुमचे डोळे झाकून.